आज आपण बघणार आहोत अस्सल पुणेरी स्टाईल चमचमीत मसाले भात. तुम्ही याला मटार भात सुद्धा म्हणू शकता. आता एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा आला की अगदी दोन शिट्यांमध्ये झटपट चमचमीत मसाले भात तयार करू शकता. जर जास्त प्रमाणात तुम्हाला हा मसाले भात समारंभासाठी बनवायचा असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण कसं घ्यायचं आणि अगदी रुचकर मस्त भात होण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायचं, खूप टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या Cooking ticket मराठीच्या मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रेम देताय. फक्त भारतातच नाही तर अगदी परदेशातही आपले मसाले पोहोचलेले आहेत आणि सगळं तुमच्यामुळेच. त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. ज्यांना कोणाला आपले Masale Order करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक तर मेसेज करू शकता किंवा एक लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चमचमीत लग्नाच्या पंगतीतला मसाले भात तयार करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतलेला आहे. मसाले भात करण्यासाठी शक्यतो कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे. आता बऱ्याच जणांना जुना तांदूळ म्हणजे नक्की काय असतं ते माहिती नसतं. ज्याचा भात केल्यानंतर छान सुटसुटीत मोकळा होतो असा जुना तांदूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. एक कप तांदळापासून साधारणतः एक तीन ते चार जणांना व्यवस्थित पोटभर मसाले भात तयार होतो.
तो साधारणतः
पाव किलो तांदळाचा भात चार जणांना व्यवस्थित पुरेल, तर त्यानुसार जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट चारपट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. दोन ते तीन पाण्याने तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर बासमती तांदूळ घेतला तरी सुद्धा चालू शकेल किंवा अगदी रेशनिंगचा तांदूळ सुद्धा त्यापासून मसाले भात अगदी छान तयार होतो. तांदूळ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे चिरेपर्यंत तांदूळ चांगला भिजून तयार होईल. आता मसाले भात चमचमीत आणि छान चवीचा होण्यासाठी इथे एक मस्त वाटण तयार करणार आहोत, जे अगदी पारंपरिक पद्धतीत सुद्धा तयार केलं जातं. अगदी सोपं आहे. तुम्ही हवं असेल तर खलबत्त्यात करू शकता, आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये करणार आहोत. त्यासाठी चार चमचे आपण इथे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. ताजंच आलं लसूण घ्या, चवीला अगदी छान लागेल. थोडंसं देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. एक चार ते पाच किंवा आवश्यकतेनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. हिरवी मिरची मसाले भाताला घातला की चवीला अगदी छान तयार होतो. ही सगळी जिन्नस अजिबात पाणी न वापरता मिक्सरला थोडंसं जाडसर आपण फिरवून घेतलेलं आहे. जर खलबत्त्यात करत असाल तर थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल. अस्सल पुणेरी आणि पारंपरिक पद्धतीत हे वाटण वापरून मसाले भात तयार केला जातो आणि यामुळेच खरं तर मसाले भाताला चव अगदी छान येते. आजचा हा झटपट आणि मस्त मसाले भात कुकरमध्ये करणार आहोत. थोड्या प्रमाणात असल्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर मोठ्या टोपामध्ये करू शकता. कुकरला अगदी दोन शिट्यांमध्ये तयार होतो.
इथे आपण एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेलाऐवजी साजूक तूप वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तेल हलकंसं गरम झालं की पाच लवंग, पाच काळी मिरी घेतलेली आहे. एक दोन ते तीन हिरव्या वेलच्या थोड्याशा फोडून घ्यायच्या आहे, म्हणजे आतला फ्लेवर तुमच्या मसाले भाताला येईल. एक इंच दालचिनीचा तुकडा आणि अर्धा इंच जावित्रीचा तुकडा घेतलेला आहे. दोन्ही फ्लेवर मस्त येतात मसाले भाताला. एक चक्री फूल घेतलेलं आहे. तुकड्यांमध्ये असेल तर अर्ध घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता ही सगळी जिन्नस अगदी मंद आचेवर काही सेकंदच आपल्याला परतून घ्यायचं आहे. गरम मसाले खूप जास्त परतले जात नाही, रंग खूप जास्त बदलला जात नाही, तर फक्त काही सेकंद आपण हे परतून घेतलेले आहे. छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. या साईजला एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. उभा पातळ कांदा चिरला की तुमचा भात किंवा मसाले भात छान सुटसुटीत किंवा मोकळा होतो. दोन मिनिटं गुलाबी रंगावर कांदा छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार वाटण घालणार आहोत. आता वाटणसुद्धा आपल्याला एक दोन मिनिटं अगदी मंद आचेवर खरपूस सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचं आहे, कारण घेतलेली सगळी जिन्नस कच्चीच असल्यामुळे परतून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. दोन मिनिटं छान परतून घेतलेला आहे. मस्त सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. इथे आपण अगदी पाव चमचा हिंग पूड घातलेली आहे. इथे आपण अर्धा चमचा मालवणी मसाला वापरलेला आहे. तुम्ही अगदी कोणताही रोजच्या वापराला तिखट वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा हळद घेणार आहोत. आता अस्सल पुणेरी स्टाईल मसाले भात गोडा मसाल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. तर आपल्या cooking ticket marathi चा स्पेशल गोडा मसाला जो आपण डंकावर कुटलेला आहे तो वापरलेला आहे. आपला हा गोडा मसाला किंवा सगळेच मसाले शंभर टक्के शुद्ध आहे, डंकावर कुटलेले आहे. शिवाय कोणत्याही प्रकारचं आर्टिफिशियल रंग, फ्लेवर असं काहीही वापरलेलं नाही. तुम्ही जगातल्या कोणत्याही लॅबमध्ये आपले हे मसाले चेक करू शकता. तसं हे आपण अर्धा चमचा साधारण इतक्या भातासाठी वापरलेला आहे. तुमच्याकडे गोडा मसाला जो कोणता असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. जर नसेल तर अर्धा चमचा गरम मसाला पावडर वापरली तरी सुद्धा चालू शकेल. मसाले परतत असताना थोडेसे कोरडे वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले याने करपत नाही. चांगले मस्त मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत दोन मिनिटं परतून घेतलेलं आहे. असं हे छान सुगंध यायला सुरुवात झालं, छान तेल सुटायला लागलं की यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो सुद्धा बारीक चिरून घेतलाय. आता खूप जास्त नरम वगैरे करायचं नाही, फक्त मिनिटभर आपण थोडासा टोमॅटो यावर परतून घेतलेला आहे. याला सुद्धा छान तेल सुटायला हवं. असं छान झालं की यामध्ये अर्धा कप ताजा मटार घातलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा सालांसकट बटाटा घेतलेला आहे. बटाटा कच्चाच वापरलेला आहे. जर तुमच्याकडे ताजा मटार नसेल तर तुम्ही भिजवून मटार इथे वापरू शकता. पुणेरी स्टाईल किंवा लग्नाच्या पंगतीतला हा मसाले भात, यामध्ये वांग्याच्या फोडी किंवा तोंडली सुद्धा वापरली जाते. तुम्हाला जर आवडत असेल तर जरूर घाला, मस्त चव लागते. थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. ज्या कोणत्या भाज्या घालत असाल ते या मसाल्यांमध्ये एक दोन मिनटं चांगल्या परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीच्या प्रत्येक कणाकणाला सगळे मसाले चांगले फ्लेवर्स लागले जातात. दोन तीन मिनटं भाज्या छान परतून घेतल्या की भिजवून निथळून घेतलेला तांदूळ घातलेला आहे. तांदूळ थोडासा भिजवून घेतला की शिजायला फार जास्त वेळ लागत नाही आणि छान मौसूद तुमचा मसाले भात तयार होतो. जर मसाले भात चविष्ट व्हायचा असेल किंवा तुम्हाला छान मोकळा सुटसुटीत व्हायचा असेल तर या मसाल्यांमध्ये एक दोन मिनटं चांगला आपण परतून घेणार आहोत.
असं केलं की भात छान सुटसुटीत होतो आणि चवीलाही अगदी छान लागतो. एक महत्त्वाची अशी टीप देऊ इच्छिते, मसाले भात थोड्या प्रमाणात असो किंवा जास्त प्रमाणात असो, शक्यतो गरम पाण्याचाच आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. तर एका बाजूला भात होतोय तर दुसऱ्या बाजूला गरम पाणी आपण उकळत ठेवलेलं आहे. इथे साधारणतः एक दोन ते तीन मिनिटं भाजी किंवा तांदूळ असेल चांगला परतून घेतलेला आहे. सगळ्या घरात मस्त घमघमाट मसाल्यांचा पसरलेला आहे. असा रंग बदलला की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे शक्यतो गरम पाण्याचाच आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. जर एक कप तुमचा जुना तांदूळ असेल तर त्याला बरोबर दीड कप तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. म्हणजे भात सुद्धा गरम आहे, गरम पाणी घातल्यामुळे याचं टेम्परेचर सुद्धा लेवलला राहतं आणि भाताला रंग छान येतो, छान मोकळा आणि सुटसुटीत आणि मस्त चवीचा तयार होतो. तांदूळ असेल किंवा भाज्या असतील फक्त बुडेल इतकंच आपण यामध्ये गरम पाणी वापरलेलं आहे. रंग बघू शकता मस्त आलेला आहे. आता मोठ्या आचेवर छान याला खदखदून एक उकळी आणणार आहोत. कुकरमध्ये करतोय म्हणूनच नाही तर जरी तुम्ही टोपामध्ये, कढईमध्ये किंवा जास्त प्रमाणात करत असाल तर या प्रमाणानेच तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. रंग सुद्धा मस्त आलेला आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः मध्यम आचेवर दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. भात शिजवताना किंवा कुकरला कोणताही मसाले भात वगैरे करत असताना गॅस खूप जास्त मोठा करायचा नाही, त्याने भात करपू लागतो किंवा कच्चा राहतो. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडासा कोमट झाला की याचं झाकण उघडून बघणार आहोत. सगळ्या घरात मस्त घमघमाट गरम मसाल्यांचा किंवा छान भाताचा पसरलेला आहे. असा हा तुमचा कुकरला अगदी दोन शिट्ट्यांमध्ये खूप जास्त खटाटोप न करता अगदी साधा सोपा मात्र खूप जास्त पौष्टिक चमचमीत मसाले भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तसा हा मसाले भात थोडासा कोमट झाला की छान सुटसुटीत होतो. हा खूप जास्त गरम आहे. असा हा मसाले भात तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक चार ते पाच जणांना व्यवस्थित पोटभर पुरेल इतका मसाले भात तयार होतो. तर त्यानुसार जास्त प्रमाणात समारंभासाठी करायचं असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण घेऊ शकता. फक्त ताजे गरम मसाले वापरा, म्हणजे भात चवीला अगदी छान लागतो. म्हणजे तर रोजच्या वापरातला साधा तांदूळ जरी वापरला तरी हा मसाले भात अगदी छान तयार होतो. इथे आपण जिरा राईस वापरलेला आहे. तसा हा मसाले भात तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. आपल्या cooking ticket marathi मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर व्हॉट्सअप किंवा लिंकवर तुम्ही क्लिक करून हे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.